नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, जी कांदा निर्यातीवर जे किमान निर्यात मूल्य होतं $550 आणि निर्यात शुल्क होतं 40%, यामध्ये सरकारने किमान निर्यात मूल्य हे संपूर्णपणे रद्द करून टाकलं आणि निर्यात शुल्कात 20% मित्रांनो कपात केली. त्यामुळे मित्रांनो बऱ्याचशा कांदा व्यापाऱ्यांनी आपला कांदा हा बांगलादेश बॉर्डरवर तसेच मित्रांनो मुंबईच्या बंदरात आणि मित्रांनो अशा बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात कांदा निर्यात करायला सुरुवात केली. मात्र हा नवीन निकष अपडेट झाला नसल्याने मित्रांनो व्यापाऱ्यांचा जो हजारो क्विंटल कांदा आहे हा बांगलादेश बॉर्डरवर तसेच मुंबईच्या बंदरात, चेन्नईच्या बंदरामध्ये मित्रांनो तसेच जे नाशिकचं जानोरी येथील ड्राय पोर्टर आहे येथे मित्रांनो अडकून आहे. मित्रांनो मुंबईच्या बंदरात सुमारे 250 ट्रक तसेच चेन्नईला 40 ट्रक तसेच मित्रांनो बांगलादेशच्या बॉर्डरवर 50 ते 55 ट्रक आणि जानोरीच्या मित्रांनो ड्राय पोर्टवरही बराचसा कांदा हा अडकून आहे. जे केंद्र सरकारचं मित्रांनो जे कस्टम डिपार्टमेंट आहे, कस्टम विभाग आहे, याने अजून परवानगी दिली नसल्यामुळे मित्रांनो जे नवीन निकष आहेत या नवीन निकषाच्या आधारे कांदा निर्यात अजून मित्रांनो होऊ शकला नाही आहे. मित्रांनो यामुळे येणाऱ्या काळात आता ह्या लवकरात लवकर जर कांदा हा विदेशात गेला नाही तर मित्रांनो कांदा बाजारभावात मित्रांनो घट येण्याची शक्यता आहे. यामुळे मित्रांनो व्यापाऱ्यांचा माल हा त्या ट्रकांमध्ये खराब होत आहे. त्यामुळे व्यापारी नजीकच्या बाजार समितीत आपला तो कांदा हा उतरवित आहेत आणि त्यामुळे कांदा बाजारभावात घट ही तेथील नजीकच्या बाजार समितीमध्ये आपल्याला दिसून येत आहे. म्हणून सरकार जर कुठलाही निर्णय घेत असेल तर तो निर्णय घेतल्याबरोबर तो निर्णय लागू करणे हे सरकारचं मित्रांनो काम आहे. असंच <clears throat> मित्रांनो जेव्हा सरकारने 4 मेला 3 मेला जेव्हा निर्यात बंदी उठवली होती तेव्हाही व्यापाऱ्यांनी मित्रांनो बऱ्याचशा प्रमाणात आपला कांदा हा बॉर्डरवर आणला होता. मात्र कस्टम डिपार्टमेंटकडून त्याला परवानगी मिळाल्या नसल्यामुळे असेच मित्रांनो बरेचसे दिवस हे ट्रक बॉर्डरवर अडकून पडले होते. यामुळे मित्रांनो व्यापाऱ्यांचं नुकसान होतं. परिणामी व्यापाऱ्यांचं जर नुकसान झालं तर इकडे शेतकऱ्यांचंही नुकसान होतं. अजी मित्रांनो कांद्याची जी निर्यात होत असते ती होत नाही आणि परिणामी आपल्याला बाजारभावात घट ही दिसून येते. म्हणून सरकारने कुठंतरी आपला जो हा कारभार आहे या कारभारात सुधारण्याची आवश्यकता आहे.
आणि लवकर मित्रांनो हे अपडेट सरकारने करावं, जेणेकरून लवकरात लवकर जो हजारो क्विंटल कांदा हा बंदरात तसे मित्रांनो बांगलादेशच्या बॉर्डरवर अडकलेला आहे, नाशिकच्या जानोरी येथील ड्राय पोर्टवर मित्रांनो जो हा कांदा अडकला आहे हा लवकरात लवकर विदेशात मित्रांनो जाणार, मित्रांनो तो गेला पाहिजे, जेणेकरून कांदा बाजारभावात आपल्याला तेजी ही पाहायला मिळेल. पण जर असंच जर मित्रांनो हा कारभार चालत राहिला आणि येणाऱ्या काही दिवसात पण कांदा हा विदेशात जर मित्रांनो गेला नाही तर मात्र आपल्याला कांदा बाजारभावात घट झालेली दिसून येऊ शकते. तो आणि मित्रांनो आपण हीच थोडी माहिती हिंदीमध्ये सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तो नमस्कार, जो हमारे किसान बांधव है, तो किसान भाइयों, जो सरकार ने प्याज पर का जो किमान निर्यात मूल्य था $550, उसे सरकार ने कर दिया. उसके बाद जो कांदा निर्यात शुल्क था 40%, उसे 20% से घटाकर अब वो 20% कर दिया है. और इसी निर्णय के बाद व्यापारियों ने जो प्याज है वो निर्यात करना शुरू कर दिया था. और मुंबई के जो बंदर है उस पर लगभग 250 ट्रक, जो चेन्नई का बंदर है वहाँ 40 से 50 ट्रक, जो बांग्लादेश की बॉर्डर है वहाँ 50 ट्रक निर्यात के लिए गए थे. और जो नासिक का जानोरी का ड्राई पोर्टर है वहाँ भी जो है वो हजारों क्विंटल प्याज वो निर्यात के लिए उपलब्ध था. पर सरकार ने इस नए निकष के द्वारा जो सरकार का जो कस्टम विभाग है, कस्टम डिपार्टमेंट है, इसने इस नए नियम के तहत जो प्याज निर्यात को परवानगी नहीं दी. इस कारण पिछले कुछ दिनों से ये प्याज जो है वो मुंबई के बंदर पर, उसके बाद बांग्लादेश बॉर्डर पर, चेन्नई के बंदर पर और नासिक के जानोरी के ड्राई पोर्ट पर वैसे ही खड़ा है. और इस कारण अब व्यापारी अपना माल जो वहाँ बंदर में खड़ा है वो वहाँ के स्थानिक जो मंडी है उसमें लाए. इसके कारण व्यापारियों का नुकसान हो रहा है. और इसका जो प्याज बाजार भाव है, प्याज बाजार भाव पर भी इसका विपरीत परिणाम पड़ता हुआ हमें दिख रहा है. तो सरकार से इतना ही निवेदन है कि अगर आप कौन सा भी फैसला लेते हैं तो आप उस फैसले को जल्दी से जल्दी उसकी अमल बजावनी की जानी चाहिए, जिसके कारण किसी का भी नुकसान ना हो. इस कारण मित्रांनो व्यापारियों का बड़े पैमाने पर नुकसान हो रहा है. व्यापारियों के बाद उसका किसान भाइयों का भी नुकसान हो रहा है. और अगर ऐसे ही चलता रहा और ऐसे ही जो निर्यात है वो मित्रों, तो प्याज बाजार भाव पर भी इसका गलत असर पड़ सकता है. बाकी आपकी राय क्या है ये हमें कमेंट में ज़रूर लिखिए. वीडियो कैसा लगा ये भी हमें बताइए.